आपल्या मुलांच्या नावाची नोंदणी केली पाहिजे. आणि ह्यांना जे शिकवलं जातं ना, ते सुद्धा तुमच्या कोलगाव मतदारसंघामध्ये शिकवलं जातं. इथे जे भोसले कॉलेज आहे त्याच्यामध्ये त्यांना जर्मन भाषा शिकवली जाते, त्यांची राहण्याची व्यवस्था आहे, त्यांच्या जेवणाची व्यवस्था आहे आणि ही सगळी व्यवस्था माझे डिपार्टमेंट शिक्षण खातं करतं. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये अगदी 5,000 मुलं जरी गेली ना जर्मनीला तरी संपूर्ण कायापालट होऊन जाईल या भागाचा. कारण नोकऱ्या आपण काही इथं 20,000च्या 2 लाख पगार देऊ शकत नाही. त्याच्यासाठी आपल्या मुलांना जागृती केली पाहिजे. आणि तुम्ही सगळे सरपंच, उपसरपंच, सगळे बूथ प्रमुख इथे बसलेले आहेत, तुमच्यातल्या किती लोकांना माहिती होतं की अशी मुलं जाऊ शकतात? आणि मी जर त्या समितीचा अध्यक्ष आहे, मी जर महाराष्ट्रातून 10,000 आणि पुढच्या टप्प्यामध्ये 1 लाख मुलं पाठवत असेल तर तुमचा अधिकार आहे, तुम्ही तुमची मुलं पाठवू शकता आणि ते काम तुम्ही करावं अशी माझी अपेक्षा आहे. माझ्यावर कोणी भाषण केलं मला अजिबात वाईट वाटत नाही. माझा जो मान सन्मान आहे तो अध्यक्षावर तसाच राहणार, कारण मी करून दाखवलेला आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये कोलगावसाठी जे जे महेश सारंग सांगतील, कारंजासाठी महेश सारंग जे जे सांगतील, आंबेगावसाठी महेश सारंग जे जे सांगतील, कुलकर्णीसाठी महेश सारंग जे जे सांगतील आणि इथले सरपंच, उपसरपंच आणि तुम्ही जे पदाधिकारी सांगाल सगळ्याच्या सगळ्यासाठी पैसे देण्याची जबाबदारी ही व्यक्तीच्या माझी राहील एवढं आपल्याला सांगतो. आणि कोणी येऊन सांगितलं तर कुठल्याही मंदिरावर त्यांच्याकडून पैसे घेण्याची गरज नाही. बघा, देवाच्या कृपेने 3 पिढ्याची श्रीमंती आमची सुद्धा आहे. तुमच्या आता आचारसंहिता आहे म्हणून काही जाहीर करत नाही, फक्त आचारसंहिता झाल्यानंतर जेवढी कामं माझ्याकडे येतील तुम्हाला तर कुठेही आढळणार नाही की त्याच्यामध्ये मी कुठे कमी पडलो म्हणून. एवढं प्रेम हे 100% तुम्हाला दिलं जाईल याची खात्री देतो. आणि तुम्हाला एकच विनंती करतो की तुम्ही पुढचे काही दिवस हे प्रचारासाठी द्या, शिवसेनेच्या धनुष्यबाणावर त्या ठिकाणी बटन दाबा आणि महायुतीला विजयी करा. मला विजयी.